नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? सुखात, आनंदात, मस्त. हा दिवस आपल्या सगळ्यांना म्हणजे तुम्हाला मला सगळ्यांना सुखात आनंदात जावो. जसं तुम्हाला मी बोलते तसं मला पण गरज आहे सुखाची, आनंदाची. तर आपल्या सगळ्यांना सुखात आनंदात दिवस जावो. चला तर मग व्हिडिओला सुरू सुरुवात करूया. आम्ही चाललोय म्हणजे आमच्या काकांचं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. तर आधी आम्ही आदल्या दिवशी आईच्या घरी मुक्कामाला गेलो, नंतर मग दुसऱ्या दिवशी उठून फलटणला गेलो. फलटणला काकांचं वर्ष श्राद्ध होतं त्यामुळं. तर नंतर मग आदल्या दिवशी आम्ही हे आईने आम्हाला जेवण केलं होतं. म्हणजे नॉनव्हेज खाणारे होते त्या त्यांच्यासाठी नॉनव्हेज केलं होतं आणि व्हेज खाणारे होते जे जो व्हेज खातात त्यामुळे त्यांच्यासाठी व्हेज जेवण होतं. डाळ भात, चपाती, मेथीची भाजी आणि पापड होता आणि सव्वीस जानेवारी होता त्यामुळे जिलेबी होती. ते नॉनव्हेजवाल्यांसाठी कोळंबी आहे. तर आई आई आणि आता बहीण भाकरी भाजून घेणार आहेत दोघी जणी. वहिनीने अर्धा स्वयंपाक केला आणि अर्धा आईने स्वयंपाक केला आणि मग ती गेली हळदी कुंकाला. तर हे किचन आहे इकडचं आणि ही रितिका रितिका तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी चालल्यात. आता ते ह्याचा क्लास होता ना, कराट्याचा क्लास होता, म्हणून त्या सगळ्या एकत्र जमल्या होत्या खाली जाण्यासाठी. संध्याकाळी दिवे लावण्याची वेळ झाली तेव्हा दिवा लावलेला आहे पप्पांनी. तर मी म्हणजे लाईट होती तिथं गॅलरीमध्ये, पण तरी पण एवढं काही नीट फुलं दिसत नाही म्हणून मी फुलांचं शूट केलं, कारण तिथं झाडं खूप छान वाढलेली आहेत त्या घरात. फुलं पण आली होती, म्हणजे दोन फुलं आली होती जास्वंदीची, अंधारातनं दिसणार नाहीत. आणि हे लिंबाचं झाड एवढं मोठं वाढलं, एवढं मोठं वाढलंय, काही विचारणं सोय नाही माहिती आहे का. आणि कढीपत्त्याचं पण आधी वाढलं होतं, परत थोडं सुकलं आणि आत्ता परत छान झालंय बघा, कढीपत्त्याचं दिसतंय. आणि हे वहिनीला हळदी कुंकाचं वाण मिळालेलं आहे तिच्या ऑफिसमध्ये. आणि आम्ही जेव्हा परत फलटणवरनं परत आमच्या घरी पुण्याला येत होतो तेव्हा संध्याकाळचं इतकं छान वातावरण होतं, इतकं छान वातावरण होतं की तो सनसेट अगदी बघण्यासारखा होता, खूप छान होता. मग सगळे प्रवास करून थकलेले होते, त्यामुळे सगळ्यांनी घेतला आणि चहा. मी काय चहा घेत नाही, कारण चहा घेतला की माझी मला ना मला आवडतच नाही ते वरती ती मलाई आलेली असते ना ती, त्यामुळे मला चहाच आवडत नाही बाहेरचा. दुसऱ्या दिवशी मग नंतर परत मी माझ्या घरी आलो, म्हणजे मी पण माझी बहीण पण आम्ही आमच्या घरी आलेलो परत. मग घर स्वच्छ केलं. एक दिवस नसलं तरी सुद्धा घर खराब होतं. फरशी पुसून घेतली, त्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आता एक पहिल्यांदा दोन टाईम पाणी येत होतं, आता एकच टाईम पाणी येतं. आता पपईचं पपई आणली होती खाण्यासाठी, त्यामुळे त्यातल्या बिया काढून घ्यायचा, वरचं आतलं पण ते चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायचं आणि वरची साल पण काढायची, जसं की आपण बटाट्याचं काढतो ना तशी पपईची साल काढून घ्यायची. आणि मग त्याच रात्री मी डाळ भात, कोबीची भाजी आणि भाकरी केली होती. हां, भाकरी केली होती.
तर असा माझा साधा स्वयंपाक होता. तुम्ही म्हणाल सारखी कोबीची भाजी दिसते तुझ्या तुझ्या किचनमध्ये, तर तसं काही नाही आहे. मी वेगळ्या वेगळ्या करते भाज्या. तर कोबीचा कांदा ना खूप मोठा होता, मग त्यातला सारखा किती भाजी करते तरी तो शिल्लकच राहतो, त्यामुळे त्यातला आणखीन शिल्लक होता आणि परत संपून टाकायला पाहिजे. परत कोबीची भाजी केली. आता परत ते फ्रीजमध्ये मी पपई ठेवली होती, अर्धी अर्धी खाल्ली होती. तर आता परत म्हटलं चला आता दुपार झाली, निवांत आहे, जरा पपई खाण्याची आठवण झाली आणि पपई खायला घेतली मी. अर्धी परत ठेवून देणार आहे. पपईचं एक सांगे सांगेन मी तुम्हाला की पपई खाणं ना खूप गरजेचं आहे, कारण आपल्या रक्तामध्ये ज्या पांढऱ्या पेशी असतात ना त्यांची वाढ झपाट्याने करतात, झपा झपाट्याने होते ती म्हणजे पपई खाल्ल्यामुळं. किंवा आता ते बाकीचं डेंग्यू वगैरे झालं, पपईच्या पानाचा रस वगैरे सांगतात, ती वेगळी गोष्ट आहे. पण निदान तुम्ही आपलं जेव्हा आप तब्येत चांगली असते तेव्हा तर पपई तरी निदान खात जावा. फक्त प्रेग्नेंट बायका आहेत त्यांनी फक्त खाऊ नका, कारण प्रेग्नेंटवाल्यांना अलाउड नाही करत, कारण ती गरम असते ना, डॉक्टर सांगतात खाऊ नका कारण ती गरम असते त्यामुळं. पण आपण जे असे आहेत ना, जे आपण सगळ्यांनी तर खायला पाहिजे, जे प्रेग्नेंट नाही त्यांनी नाही खायची, बाकीचे तर सगळे खाऊ शकतात. लहान मुलं, एकदम लहान मुलं नाही सांगत, पण जे सगळेजण खाऊ शकतात. लहान मुलं पण फळं खातात, त्याच्यात पपई पण खाल्लीच पाहिजे आपण, कारण खूप पांढऱ्या पेशी वा वाढवण्याचं काम पपई करते. आणि पा आपलं रक्त वा वा वाढण्यासाठी किंवा रक्त तयार करण्याचं काम पांढऱ्या पेशी करतात आपल्या शरीरामध्ये. त्यामुळं पपई खाणं खूप गरजेचं आहे, पण लिमिटमध्ये खायची, थोडं थोडं अंतर ठेवून खायची. आता थोडी खायची तर नंतर थोड्या दिवसांनी थोडी खायची, पण खायची. आपल्या फळ आपण जी फळं खातो त्यामध्ये पपईचा पण समावेश असला पाहिजे. बस एवढंच माझं सांगण्याचं येतं की पपई खूप छान असते, म्हणजे दिसायला तर छान असते, पण तिचे बाकीचे पण इतर उपयोग आहेत. चेहऱ्याला लावल्यावर ना खूप छान ग्लो येतो पपईमुळं, एकदम अशी.